काय लावलं रडायचा?
हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे 28 जुलै, बरोबर? 28 जुलै रविवार आहे मित्रांनो, अनुष्काचा वाढदिवस. पहिले तर अनुष्काला वाढदिवसाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. पण मित्रांनो, वाढदिवसाचा पूर्णपणे सत्यानाश झालेला आहे बरं का. खरं सांगतो, पूर्णपणे सत्यानाश झाला अनुष्काच्या वाढदिवसाचा. अनुष्का बघा किती नाराज दिसते, तिचा चेहरा बघूनच मला असं कसं तरी व्हायला लागलं ना. झोपेतून जेव्हा उठलो का, मला जेव्हा पावसाचा आवाज आला का, तेव्हा म्हणलं काय नाही, सत्यानाश झाला म्हणलं आता सगळा.
काल पाऊस नाही आला, आज पाऊस आला.
<laughs> तर मित्रांनो, आम्ही प्लॅन केले होते महाबळेश्वर, पुणे, आणि तिकडं जास्त पाऊस असल्यामुळे आम्ही ते कॅन्सल केले बरं का, तिकडे जास्त पाऊस असल्यामुळं. आणि त्याला उचलून घेत.
मामा नाही कसं करायला.
आणि आज बघा इकडे मित्रांनो, कसला भयानक पाऊस दिसायला लागला. सकाळपासून चालू आहे पाऊस बरं का, सकाळपासून. अनुष्का इकडे बघ. अनुष्का, कसं वाटतंय बरं आता तुला?
काय नाही वाटत.
का काय नाही वाटत बरं?
नाही, काय पाऊस आला आता, काय हरकत काय?
हा.
काय हरकत काय आता पाऊस आला?
दिवसभर घरी बसून राहायचं मग आज. काय काय स्वप्न बघितले होते मित्रांनो, खोटं नाही सांगत, खूप म्हणजे खूप मोठे मोठे स्वप्न बघितले होते अनुष्कानं. इकडे फिरायला जायचं, तिकडे जायचं, हॉटेलवर जेवायचं, बाहेर दिवसभर.
तसं नाही, ते तिकडलं तर दिल तर सोडून आपण सध्याला हे वातावरण खराब असल्यामुळे ना, पण हे दुसरीकडे जायचं होतं, तिकडलं पण माझं सगळं फिसकून गेलं. आज पाऊस आला, काल पाऊस नव्हता, आज पाऊस आला जास्त. जाऊ ए, चल चल चल.
<laughs> त्याला मग ठेवते इथे, ठेवते, चढाई टाकली मी तिथं.
चल चला चला चला.
कसा भयानक असा पाऊस चालू आहे बघा मित्रांनो. सकाळ जवळपास 5 वाजल्यापासून पाऊस चालू आहे आमच्याकडे. 5. हा, जाऊ दे, तरी पण काहीतरी प्लॅन करूया. जेवढा प्लॅन केला मित्रांनो तेवढा विस्कटल्यासारखाच झालेला आहे. नेमकं आता काय करावं काहीच आम्हाला कळेना.
अजून 10 वाजेपर्यंत टाईम आहे आपल्याला, आपण 10 वाजेपर्यंत बघू. जरासं उघडला ते झाला म्हणजे चांगलं वातावरण दिसलं तर मग जाऊ आपण, नक्की जाऊ.
आता हे पाऊस, हे वातावरण बघ ना कसलं झालं, एकदम गाळ झाले का, थांबाच्या मार्गावर दिसायला लागलं का रे?
ए सोड.
तू पण कसं बोलते काय म्हणजे, कसलं झालं बघ की आबाळ पूर्ण गाळ झालं रे.
चला कसलं बी वातावरण असू द्या, वारा आलं की जाते सगळं इकडं तिकडं, होतंय क्लिअर कधी कधी.
तोंड बघूनच कसं तरी व्हायला मला तुझं.
चला जाऊ दे, सर पिल्या, चल जा, माझा मूड ऑफ नका करू, चल हो बाजू.
काय मूड ऑफ नका करू?
बड्डे माझा आज, जरा जाऊ दे, मला टेन्शन मध्ये नका पाडू सारखं सारखं.
कशामुळे?
जेव्हा होईन तेव्हा गार वातावरण तेव्हा जाऊ आपण, जेव्हा शांत वातावरण होईन तेव्हा जाऊ आपण.
हा? वाटतंय तुला होईल म्हणून शांत?
होईन वाटतंय मला, वाटतंय होईन, झाल्यानंतर ना जाऊ.
हम्म. बरं चला मित्रांनो, बघू काय होतंय काय नाही. चला आंघोळ वगैरे करून घेतो आणि जर वातावरण थांबलंच, ए
तुमचं तर आवडलं, विटाळा विटाळा करा, टोपी काढायची त्याला.
नको काढू, जर वातावरण थांबलंच तर मित्रांनो आम्ही बाहेर कुठेतरी जाऊ. काय होतंय कळलं जातं थोड्या वेळात. चल तोपर्यंत चहा वगैरे टाक, मी आलो खाली, तोपर्यंत आंघोळ करून येतो तोपर्यंत.
आंघोळीला जाताना मी हिला सांगितलं होतं नाश्ता बनवायला, अजून इथं झालाय की नाही काय माहिती. जस्ट मित्रांनो हे बघा आंघोळ करून आलोय मी, अजून नुसते पोहेच घेतले तिने ताटामध्ये.
मी पूजा केली ना, देवपूजा बघा ना तिकडे पलीकडे पूजा झाली माझी, पिलूला खाऊ बनवलाय.
अरे हे बघा इकडे देवपूजा झाली.
आणि मग म्हणलं तुमची पोहे नंतर बनवता येते ना, ती रडायला लागला, त्याचा खाऊ केला आधी.
रडायला कशाला बसलाय खेळत तो, काही बी नको बोलत जाऊ.
पण लेकराला भूकच लागली असेल ना,
अनुष्का पण आज लयच खुश दिसायली तू खरंच, सकाळपासून एकदम हॅप्पी हॅप्पी दिसायली आज.
हॅपी असणारच ना
पाऊस आलाय म्हणून ना.
मग काय आता तसंच म्हणावं लागेल.
जाऊ दे जाऊ दे, नको टेन्शन घेऊ. थांबला पाऊस तर जाऊया आपण कुठेतरी, नाही थांबला तर घरी सेलिब्रेशन करू, एवढं काय त्याच्यामध्ये.
ही काय सेलिब्रेशनच करायला लागलं, पोहे बनवायला झाली आपली पार्टी.
नाश्त्याने सुरुवात करायची आपली, हीच झाली आपली पार्टी घरच्या घरी.
ते पण मलाच बनवायचे, मला वाटलं आज तुम्ही बनवून देता, मग मला बाहेर जायची सुद्धा गरज नव्हती, मग बाहेरच जेवण केलं असतं असं म्हणले असतं.
मग काय झालं? नाही जाऊ दे जाऊ दे, करत जा ऍडजस्ट अनुष्का.
येतात काय तुम्हाला?
हा काहीच नाही.
येतच काय तुम्हाला सांगा, काही येत नाही.
तर चला गाईज या सगळ्यांना पोहे खायला. अनुष्का आता पोहे बनवतीये, चालू आहे. चहा वगैरे टाकला तिने इकडं, चहा पण घ्यायचा आहे मला आता. आज एक तर कसं रविवार असल्यामुळे आम्ही लेट उठलो होतो आणि त्याच्यामध्ये चिवला शाळेला सुट्टी असते ना, आणि चिव आज नाही आहे पण इथं आमच्याकडे, आज गेली मावशीच्या घरी ती तिकडं.
सुट्टीच्या दिवशी.
हां
तर आता मी पोहे बनवून घेते. तवा लय वेळ झालं तापलेला आहे, आपल्या कढई लय वेळ झालं तापलेलं आहे. आणि आता चला सगळं काम आवरतो, कारण की अचानक प्लॅन ठरला बाहेर जायचं, हे वातावरण कमी झालं हां तर मग लगेच अचानक जावं लागेल.
पाऊस जर थांबला, पाऊस चालू आहे सध्या, म्हणजे आहे ना पाऊस चालू आहे सध्या,
तर माझं काय आवरलेलं नाही, आता नुसत्या पोह्यावर तर जमत नाहीये, कारण की मामा सासरे पण घरी आहेत, तर मग त्यांच्यासाठी पण काहीतरी स्वयंपाक वगैरे बनवावं लागेल.
पाऊस थांबला तर बाहेर निघणार आहे नाही.
आम्ही तर बाहेर खाऊ शकतो, पण ते येत नाही तर जास्त करून बाहेर त्यांना आवडत नाही, त्यामुळं मग सध्याला पोहे करून मला लगेच स्वयंपाक बनवावा लागणार आहे. तर चला आता मी घेते बनवून पोहे वगैरे.
ठीक. फायनली मित्रांनो इकडे पहा नाश्ता रेडी झालेला आहे. अनुष्का घेऊन आलेले आहे पोहे आणि चिवडा. तर सगळ्यांना नाश्ता करायला या. तो खेळतोय मस्तपैकी.
काय पोहे बनवले आणि हा लागला रडायला, त्यामुळं थोडासा ब्रेक घेतला आणि म्हणलं आता चला पोहे झाले तर गरम आहे तोपर्यंत घेऊन
भरपूर वेळ झाला वाट बघत बसलो होतो, पण मित्रांनो हा रडत होता, त्यामुळे अनुष्काने स्टॉप घेतला जरा. पोहे तसेच ठेवले आणि त्याला बघत आली परत इकडे. <laughs> हा तर चला या गाईज सगळ्यांना नाश्ता का थांब हातून आलो मी.
या घ्या नाश्ता.
वातावरण वरचीवर वरचीवर खराब झालेलं आहे, सारखं ढगाळ वातावरण आणि पूर्ण गाळा आबाळ झालेलं आहे बघा.
चलो
चल चल उठ. चला या नाश्ता करायला मित्रांनो. हे बघा पोहे केलेत, गरमागरम पोहे केलेत आणि फरसाण चिवडा पण आणलेला आहे तिने दुकानामधून.
ए, तुला खायचंय का? कसा उभा राहतोय बघ ना. आता पिल्लू आमचा हळूहळू उभा राहतोय बरं का. कशाला पण धरून उभा राहतोय.
आता पोहे बघितले पोहे बघितलेत ना आता.
पडल्यावरच कळेल त्याला एका दिवस कसं असतंय. कसं येतोय बघ ना इकडे. हा, चल चल, ये पुढं पुढं ये.
नको, सारे पोहे सांडून घेईन तुमचे. तर चला घ्या नाश्ता करून. स्वयंपाकाला ह्या असं आबाळाचं वातावरण आहे. आज दिवसभर काय करायचं आणि खायचं ह्याच्यातच टाइम घालवायचा आहे.
<laughs> पप्पाला दिला.
नाही देते ना.
ठीक आहे, चला. बॅ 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 बॅ.